नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर दयानंद उजळंबे, संत जनाबाई शिक्षण संस्थेच्या कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय गंगाखेड या ठिकाणी भूगोल विषयाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. भारताच्या प्राकृतिक रचनेच्या संदर्भात आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, कारण आपण भारतीय नागरिक आहोत. केवळ विद्यार्थ्यालाच भारताची प्राकृतिक रचना, विशेषतः भूगोल विषयाच्याच विद्यार्थ्यांना ही माहिती असून चालणार नाही, तर आपला देश नेमका कसा आहे, निसर्गाने प्रकृतीने आपल्याला कोणकोणते गिफ्ट दिलेलं आहे या संदर्भात आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आणि म्हणून आज भारताच्या प्राकृतिक रचनेच्या संदर्भातील जे वेगवेगळे प्रकार आहेत त्या प्रकाराच्या पैकी एक पहिला जो प्रक शेवटचा जो प्रकार आहे भारतीय बेटे, या बद्दल आज आपल्याला चर्चा करायची आहे. साधारणतः भारताचे जे प्राकृतिक विभाग आहे त्या प्राकृतिक विभागामध्ये एकूण पाच प्रकार आपण ढोबळमानानं सांगत असतो. यामध्ये पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश, ज्याला आपण हिमालयीन पर्वत पर्वतीय भाग असं म्हणतो. दुसरा उत्तरेकडील भारतीय मैदानी प्रदेश, तिसरा द्वीपकल्पीय पठार, चौथा भारतीय किनारपट्टी प्रदेश आणि पाचवा भारतीय बेटे, असे पाच प्रमुख भारताच्या प्राकृतिक रचनेचे प्रकार पडतात. या ठिकाणी व्हिडिओमध्ये हा जो नकाशा दाखवलेला आहे पी पी टीमध्ये, तर या पी पी टीमध्ये हा जो भारताचा नकाशा आहे हा प्राकृतिक नकाशा आहे. ब्राऊन कलर जो आहे तो पर्वतीय प्रदेश आहे, ग्रीन कलर हा हा मैदानी प्रदेश आहे, येलो कलर हा प्लेट्यू म्हणजेच पठारयुक्त प्रदेश आहे आणि हा निळा जो कलर खालच्या बाजूला दिसतो आहे, साधारणतः निळा कलर हा समुद्राचा दाखवला जातो. आज आपल्याला जी माहिती पाहिजे आहे ती भारताच्या पूर्वेला जे बे ऑफ बंगाल आहे त्याच्यामध्ये जे अंदमान आणि निकोबार द्वीपसमूह जे आहेत ते नेमकं भारताच्या प्राकृतिक रचनेचा भाग कसा होऊ शकतात आणि कसा आहे, आणि भारताच्या पश्चिमे पश्चिमेला अरबी जे समुद्र आहे तिथं जी काही लक्षद्वीप बेटे आहेत या लक्षद्वीप बेटाचा अभ्यास आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला करायचा आहे. त्या अगोदर भारताच्या भारताचं नाव कसं पडलं, भारताचं नाव, स्थान काय आहे, भौगोलिक स्थान काय आहे, विस्तार काय आहे, या संदर्भात देखील माहिती विद्यार्थ्याला असली पाहिजे. भारतीय राज्यघटनेच्या कलम एक मध्ये India that is Bharat shall be a युनियन स्टेट असा शब्द प्रयोग केलेला आहे. भारत हा एक काय आहे? युनियन स्टेट आहे. आपल्या देशाला भारत, इंडिया, हिंदुस्थान अशी देखील नावं आहेत. भारत हा उत्तर पूर्व गोलार्धामधला देश आहे आणि आशिया खंडाच्या दक्षिण भागाच्या मध्यवर्ती भारताचं भौगोलिक स्थान आहे. आता भारताचं भौगोलिक स्थान केवळ आशिया खंडाच्या मध्यवर्ती भागामध्ये आहे एवढं म्हणून चालेल का? भूगोल विषयामध्ये त्याला भौगोलिक स्थाना स्थान निश्चित सांगावं लागतं आणि म्हणून अक्षवर्त आणि रेखावर्ताचा आधार घेऊन भौगोलिक स्थान हे निश्चित केलं जातं. भारताचा जो अक्षवर्ती विस्तार आहे तो आठ अंश चार मिनिटे अठ्ठावीस सेकंद उत्तर ते सदोतीस अंश सहा मिनिटे त्रेपन्न सेकंद उत्तर आणि रेखावर्ती विस्तार हा अडुसष्ट अंश सात मिनिटे तेहतीस सेकंद पूर्व ते सत्त्याण्णव अंश चोवीस मिनिटे सत्तेचाळीस सेकंद पूर्व असा भारताचा रेखावर्ती विस्तार आहे. आता हा जो भारताचा नकाशा आहे तर पहिल्यांदा भारत हा उत्तर पूर्व गोलार्धामध्ये कसा आहे हे या नकाशामध्ये आपल्याला पाहता येईल. ही जी इक्वेटर लाईन आहे ज्याला आपण झिरो डिग्री लॅटिट्यूड असं म्हणतो, या झिरो डिग्री लॅटिट्यूडचा जो उत्तरेकडचा संपूर्ण जो भाग आहे त्याला नॉर्दर्न हेमिस्फिअर असं म्हणतात आणि या झिरो डिग्री लॅटिट्यूडचा जो दक्षिणेकडचा जो भाग आहे त्याला साउदर्न हेमिस्फिअर असे म्हणतात. यासोबतच हा जे प्राईम मेरिडियम जे आहे मूळ रेखावर्त, तर या प्राईम मेरिडियम ही उभी रेषा ही दाखवली जाते. याच्या ईस्टर्न साईडचा जो जो कुठला भाग आहे याला ईस्टर्न हेमिस्फिअर आणि या प्राईम मेरिडियमच्या म्हणजे मूळ रेखावर्ताचा पश्चिमेकडचा जो भाग आहे त्याला वेस्टर्न हेमिस्फिअर असं म्हटलं जातं. आता हे भारताचं भौगोलिक स्थान का आहे? उत्तर आणि पूर्व गोलार्धामध्ये हे भारताचं भौगोलिक स्थान आपल्याला सांगता येईल. आणि अक्षवर्ती विस्तार पाहत असताना ही जी कन्याकुमारी जवळ ही जी आडवी अक्षवर्ताची जी रेषा आहे, मूल्य आहे, ते ही हे एक अक्षवर्त आणि भारताच्या उत्तरेला हे हे अक्षवर्त, म्हणजे दोन अक्षवर्ताच्या दरम्यान आणि दोन रेखावर्ताच्या रेखावर्त हे उभे असतात. ही एक हा एक रेखावर्ताची रेषा आणि ही एक रेखावर्ताची रेषा, अशी दोन रेखावर्ताच्या दरम्यान भारताचं भौगोलिक स्थान आहे. भारताच्या शेजारी एकूण सात देश आहेत. बांगलादेश, चीन, पाकिस्तान, नेपाळ, म्यानमार ज्याला बर्मा असं म्हणतो, भूतान, अफगाणिस्तान हे सात देश आहेत. श्रीलंका हा देखील जरी भारताच्या शेजारील देश असला तरी देखील मात्र दोघांमध्ये समुद्र असल्या कारणामुळं फक्त भूखंडाला जे चिटकून जे देश आहेत त्याचा इथं आपण उल्लेख केलेला आहे. बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर हे भारताचं क्षेत्रफळ आहे. भारताची पूर्व पश्चिम लांबी आणि भारताची उत्तर दक्षिण लांबीचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा अरुणाचल प्रदेशातील किबितो ते गुजरातमधील घुहर घोट घुहर मोठा या दरम्यान भारताची जी एकूण जी पूर्व पश्चिम लांबी आहे ती दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर आहे. हे अरुणाचल प्रदेशपासून जर आपण सरळ जर रेषा मारली तर हे गुजरातपर्यंत अशी ही रेषा आहे. त्याची जी उंच लांबी आहे ती दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर इतकी आहे.
भारताची उत्तर दक्षिण लांबी जर बघितलं किंवा जम्मू आणि काश्मीरमधील दफदार आणि कन्याकुमारी ही जे तमिळनाडूमधले कन्याकुमारी जी शहर आहे तिथपर्यंत तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर काय आहे लांबी आहे. हे दफदार ते हे कन्याकुमारी हे किती आहे लांबी तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर. म्हणजे उत्तर दक्षिण लांबी कशी आहे हे जास्त आहे आणि पूर्व पश्चिम जी आता लांबी आहे ती काय आहे कमी आहे, है ना. त्यानंतर भारताच्या मध्यभागामधून हा कर्कवृत्त गेलेला आहे. गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोरम या आठ राज्यामधून भारतामध्ये भारतातून कर्कवृत्त गेलेला आहे. हे बघा या या ठिकाणी असे जे हे गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश वगैरे हे सगळे रेड डॉट दिलेले आहेत ते आठ राज्यामधून हा भारताच्या मध्यभागामधून साडेतेवीस अंश अक्षवृत्ताचा कर्कवृत्त गेलेला आहे. इंग्लिशमध्ये त्याला ट्रॉपिक ऑफ कॅन्सर असं म्हटलं जातं, है ना. त्यासोबत भारताला जी जलसीमा आहे बेटाला इन्क्लुडिंग आयलँड सात हजार पाचशे सतरा किलोमीटर हे भारताला जलसीमा लाभलेली आहे. भारताच्या एकूण भौगोलिक क्षेत्रफळाच्या दहा पॉईंट सात टक्के भाग हा पर्वतानी, अठरा पॉईंट पाच टक्के भाग हा टेकड्यांनी, सत्तावीस पॉईंट सात टक्के भाग हा पठाराने आणि सर्वात जास्त त्रेचाळीस पॉईंट दोन टक्के भाग हा मैदानीने व्यापलेला आहे. ही प्राथमिक माहिती प्राकृतिक रचनेच्या संदर्भात कुठल्याही प्राकृतिक रचनेच्या संदर्भात अभ्यास करताना माहिती असणं आवश्यक आहे. आता हे जे फिजिकल स्ट्रक्चर ऑफ इंडिया आहे, भारताची जी प्राकृतिक रचना आहे, त्या प्राकृतिक रचनेमध्ये आज आपल्याला फक्त हा जो आईसलँड आहे, अंदमान निकोबार द्वीप समूह असतील, लक्षद्वीप द्वीप समूह असतील किंवा समुद्रकिनाऱ्याच्या भागामध्ये काही द्वीपकल्प सॉरी काही आयलँड आहेत, यासोबत नद्याच्या अंतर्गत काही आयलँड आपल्याला देखील असलेले पाहायला मिळतात. त्याच्या संदर्भात देखील आपल्याला थोडक्यात माहिती आपल्याला पाहिजे आहे. भारतीय बेटांचा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेस मात्र हा जो मॅप दिसतो आहे, मॅप ऑफ लक्षद्वीप, लक्षद्वीप समूह जे आहे हे लक्षद्वीप समूहाचा हा मॅप आहे. अरेबियन सी, भारताच्या पश्चिमेकडे जो अरबी समुद्र आहे या अरबी समुद्रामध्ये हे लक्षद्वीप बेटांचा समूह या ठिकाणी असा दिसतो आहे. साधारणतः भारतीय बेटे हे मुख्य भूमी व त्याच्या सभोवताली चारू चारी बाजूला पाणी असते तेव्हा त्याला आपण बेट असं म्हणतो, है ना. एखाद्या भूखंडाच्या सभोवताली चारी बाजूने पा पाणी जर असेल त्याला आपण बेट असं म्हणतो. आता या भारताच्या बेटाचे एकूण साधारणतः दोन प्रकारामध्ये विभागणी केलेली आहे. यामध्ये पहिला जो प्रकार आहे तो लक्षद्वीप बेट समूह आहे जे अरेबियन समुद्रामध्ये आहे आणि दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे अंदमान व निकोबार द्वीप बेट समूह. <coughs> हा बे ऑफ बंगालमध्ये किंवा बंगालच्या उपसागरामध्ये तो आपल्याला पाहायला मिळतो. या व्यतिरिक्त आता तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे काही सागरी किनारी भागामध्ये बेटं आहेत आणि काही हे नद्याच्या अंतर्गत भागात देखील बेटांची निर्मिती झालेली आहे. तो देखील आपल्या भारताच्या प्राकृतिक रचनेचा अभ्यासाचा एक भाग आहे. लक्षद्वीप बेट समूह हे फक्त बत्तीस चौरस किलोमीटर आहे आणि अरबी समुद्रात लक्षद्वीप बेट समूह जे आहे ते ज्वालामुखीच्या क्रियेतून जी काही पर्वताची निर्मिती झाली त्या पर्वताच्या भोवती काही प्रवाळ कीटकांचे संचयन होऊन हा पर्वत का झाला, प्रवाळमय झाला आणि यातूनच लक्षद्वीप हे प्रवाळमय बेट बेट तयार झाले. हा खूप महत्त्वाचा इंटरेस्टिंग भाग आहे की ज्वालामुखीच्या क्रियेतून जेव्हा पर्वताची निर्मिती झाली तेव्हा त्या पर्वताच्या भोवती जी जे सागरामधले जे प्रवाळ कीटक जे आहेत त्याचं संचयन होऊन प्रवाळ बेटं तयार झालेली आहेत, त्याला आपण लक्षद्वीप समूह असं म्हणतो. लक्षद्वीप हा छत्तीस लहान बेटाचा समूह आहे, है ना. आणि लक्षद्वीप मल्याळम शब्द असून संस्कृतमध्ये त्याला अर्ध शंभर हजार बेट म्हणजेच एक लक्ष बेट असं त्याचा असे म्हटले जाते. जवळपास बारा अटॉल्स, तीन रीफ, पाच सबमर्ज्ड बँक आणि दहा मानवी वस्ती असलेले हे ठिकाण आहे. केरळपासून जवळपास हे जे संपूर्ण हे भारताचा जो ही पश्चिमेकडचा दक्षिण भारताच्या दक्षिण पश्चिम बाजूला हे जे केरळ राज्य वस केरळ राज्याचं जे भौगोलिक स्थान आहे त्याच्या पश्चिमेकडच्या बाजूला केरळपासून दोनशे वीस ते चारशे चाळीस किलोमीटर अंतरावर हे बेट आहे. साधारणतः लक्षद्वीप, मिनिकॉय, अमिनदीव हे बेट समूह लक्षद्वीप बेट समूह या तिघाला मिळून लक्षद्वीप बेट समूह असं म्हणतात. दुसरा जो समूह आहे तो म्हणजे अंदमान निकोबार बेट समूह. हा या ठिकाणी नकाशात दाखवलेला आहे. हा भारताचा नकाशा आहे आणि अंदमान आणि निकोबार जे काही आयसलँड आहेत ते या ठिकाणी हा जो भाग आहे याला इथं मोठा करून दाखवलेला आहे. स्केल वगैरे या नकाशामध्ये आपण दाखवलेला नाहीये. तर ही जी श्रृंखला आहे ही श्रृंखला देखील आपल्याला भारताचा भाग म्हणून अभ्यासावा लागतो. बंगालच्या उपसागरामध्ये हे बेट समूह आहेत. या बंगालच्या उपसागरामध्ये अरकॉन योमा पर्वतरांग आहे आणि या ही जी पर्वतरांग आहे ही समुद्रात बुडाल्यामुळे फक्त ह्या पर्वतरांगेची फक्त शिखरं आपल्याला दिसतात.
आणि तो भाग म्हणजेच अंदमान आणि निकोबार बेट समूह आहे, है ना. आर्कॉन यो योमा योमा हे जी पर्वतरांग आहे त्याचा जो समुद्राचा जो वर असलेला जो भाग आहे, भूमी भू भूमीचा जो भाग आहे त्याला आपण अंदमान आणि निकोबार बेट समूह असं म्हणतो. अंदमान आणि निकोबार बेट समूह एकूण पाचशे बहात्तर बेटांचा एकत्र समूह आहे. एकूण क्षेत्रफळ आठ हजार दोनशे एकोणपन्नास चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ आहे. अंदमान बेट समूह आणि निकोबार बेट समूह यांना वेगळा करणारा दहा अंश प्रवाह, दहा अंश चॅनल विभक्त करते. साहजिकच हे ट्रॉपिकल झोन आहे, इक्वेटरच्या जवळ असल्या कारणामुळं हवामान हे निश्चितच इथं कसं आहे, उष्णकटिबंधीय आहे. नैसर्गिक मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो आणि अति जास्त पाऊस पडणारा हा प्रदेश आहे. पोर्ट ब्लेअर हे सर्वाधिक पर्जन्याचं ठिकाण आहे आणि अंदमान निकोबार बेटाची राजधानी देखील आपल्याला पोर्ट ब्लेअर आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. जारवा, सेंटिनेलस, ग्रेट अंदमान हे मूळ आदिवासी लोक या ठिकाणी आहेत. मानवाचा जो मूळ वंश आहे ते मूळ वंश जर समजा वंशाचा जर शोध घ्यायचा असेल, रिसर्च करायचा असेल तर या भागामध्ये अशा अनेक मानवी आदिवासी जमाती आहेत की तिथं मूळ वंश शोधण्यासाठी आज देखील एक संशोधकाला एक संधी आहे. या ठिकाणची जी वनसंपदा आहे ती अतिशय मुबलक आहे आणि जैवविविधतेचं भांडार आहे. म्हणजे वेस्टर्न घाट जसा जैवविविधतेचं भांडार आहे, हिमालय पर्वतीय प्रदेश जसा जैवविविधतेचं भांडार आहे, तसं आज अंदमान निकोबार द्वीपसमूह हे देखील जैवविविधतेचं भांडार आहे. मुबलक वनसंपदा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अंदमान निकोबार बेटाचे दोन विभाग विभागामध्ये विभागणी करतो आपण. यामध्ये अंदमान बेट समूह हे पाचशे पन्नास बेट, अठ्ठावीस बेटावर मानवी वस्तीचं स्थानच नाही आहे. अंदमान बेट हे जवळपास पाचशे पन्नासचा बेट समूह आहे आणि त्यापैकी जवळपास अठ्ठावीस बेटावर मानवी वस्तीचं स्थान नाही. अं उत्तर अंदमान, मध्य अंदमान आणि दक्षिण अंदमान, छोटे अंदमान असे चार चार प्रकार पडतात हे, है ना. एक, दोन, तीन, चार, है ना. उत्तर अंदमान हा मध्य मध्य मिडल अंदमान, है ना, आणि हा दक्षिण अंदमान आणि छोटा, है ना, छोटा अंदमान असे एकूण चार प्रकार आपल्याला या भागाचे मिळतात. या उपप्रकार आपण सांग सांग सांगू शकतो आपण. बॅरन मध्य अंदमान हा क्रियाशील ज्वालामुखी केंद्र आहे. मध्य अंदमानमध्ये जे बॅरन नावाचा जो स्थान आहे तिथं क्रियाशील ज्वालामुखी आहे. आणि नारकोडम हा मृत ज्वालामुखी आपल्याला ह्या उत्तर अंदमान द्वीप समूह समूहामध्ये अंदमान द्वीप समूहामध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
निकोबार बेट समूह हा खालचा भाग आहे, हा हा संपूर्ण हा वरचा अंदमान बेट समूह आहे आणि हा जो खालचा भाग आहे हा निकोबार बेट समूह आहे. इंदिरा पॉइंट हा भारतातील दक्षिणेकडील टोक आहे. हे जे इथं हा सगळ्यातला दक्षिणेकडचा जो टोक आहे त्याला इंदिरा पॉइंट असं म्हटलं जातं. ग्रेट निकोबारमध्ये आहे, है ना, ग्रेट निकोबारमध्ये इंदिरा पॉइंट आपल्याला सांगता येईल. निकोबार बेट समूह कार निकोबार, छोटे निकोबार आणि ग्रेट निकोबार हे तीन प्रकार पडतात. वरी किती प्रकार पडलेले आहेत? अंदमान अंदमान बेट समूहामध्ये चार आणि निकोबार बेट समूहामध्ये तीन, है ना, असे तीन प्रकार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तसेच जर आपला विचार जर केला तर साधारणतः अंदमान निकोबार बेट समूहाचा जर एक राजकीय दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर अतिशय महत्त्वाचं स्थान आपल्याला अंदमान निकोबारच्या बाबतीत सांगता येईल. जे आपण त्याचं जे महत्त्व आहे त्याचं जे महत्त्व आहे ते महत्त्व आपल्याला निश्चितच काय आहे पुढं पाहायचं आहे, है का नाही. निकोबार बेट समूह हा एकूण बावीस बेटाची संख्या आहे. दहा बेटावर मनुष्यवस्ती इथं इथं सुद्धा आढळते. ग्रँड चॅनल हे ग्रेट निकोबार व सुमित्रा देशादरम्यान आहे, ग्रँड चॅनल, है ना. आणि तिसरा मी तुम्हाला जे सांगितला होता तो म्हणजे किनारी बेटे. पूर्व व पश्चिम किनाऱ्यावर लहान मोठे बेटे आहेत. उदाहरणार्थ महाराष्ट्राच्या पश्चिम बाजूला अरबी समुद्रामध्ये एलिफंटा बेट आहे, हे किनारी बेट देखील आहेत. आता इतर काही बेटे मी तुम्हाला सांगतो आहे की श्रीहरिकोटा हे बंगालचा उपसागर व पुलिकत बेट याच्या दरम्यान हे बेट स्थित आहे. आंध्र प्रदेशातील नेल्लोर जिल्ह्यात हे बेट आहे आणि भारतातील इस्रो या संस्थेचे सॅटेलाइट लॉन्चिंग सेंटर या बेट या बेटावर श्रीहरिकोटा या बेटावर आहे. व्हीलर बेट हे अब्दुल कलाम बेट म्हणून देखील ओळखलं जातं. ओरिसा किनाऱ्यावर हे बेट आहे. आधुनिक मिसाईल प्रक्षेपण केंद्र येथे केंद्राचं प्रश काय होता लॉन्चिंग होत असते किंवा तिथं ट्रेनिंग होत असतं. पंबन बेट हे रामेश्वर या बेटाला रामेश्वर बेट असेही म्हणतात. हे बेट मन्नार आखातात आहे. भारत व श्रीलंका दरम्यान हे बेट आहे. तमिळनाडू राज्याचा तो एक भाग आहे. माजुली बेट हे ब्रह्मपुत्रा नदी अंतर्गत असणारे भारतातील सर्वात मोठे बेट आहे. आसाम राज्यातील माजुली, आता माजुली जिल्हा झालेला आहे, माजुली जिल्ह्यात हे एक बेट आहे. या बेटावरील लोकांचा व्यवसाय शेती आणि जैवविविधतेचे केंद्र असणारे हे ठिकाण आहे.
जाधव पाईंग यांनी गेल्या तीस बत्तीस वर्षामध्ये या बेटाच्या वृक्ष संवर्धनासाठी आणि तिथले पशुपक्षाच्या संवर्धनासाठी केलेलं जे कार्य आहे हे पर्यावरणीय दृष्ट्या आणि प्राकृतिक सौंदर्य आणि संवर्धन करण्याच्या संदर्भात मा माजुली बेटावर जे जा माज जाधव पाईंग मौलाई दास याला असं म्हणतो, त्यांचं अतिशय महत्त्वाचं काम आहे. आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये पालम तालुक्यामध्ये जी गोदावरी नदीमध्ये एक अशाच पद्धतीचं एक जांभूळ बेट आहे आणि तिथं सुद्धा आम्ही सगळे जे प पर्यावरणप्रेमी लोक आहेत त्या ते लोक जांभूळ बेटाचं संवर्धन कसं होईल या दृष्टिकोनातून देखील आम्ही प्रयत्न करत आहोत. सागर बेट हे पश्चिम बंगालमध्ये गंगा नदीच्या त्रिभुज प्रदेशात हे बेट आहे. हिंदू उत्सवासाठी हे महत्त्वाचे बेट आहे. असे अनेक बेटांची शृंखला नद्यांच्या अंतर्गत आपल्याला पाहायला मिळते. इवन इवन आपल्या समुद्रकिनाऱ्या पूर्व भारताच्या पूर्व समुद्र किनारपट्टीचा जो भाग आहे आणि पश्चिम समुद्र किनारपट्टी प्रदेशामध्ये जो भाग आहे तिथे देखील असंख्य असे महत्त्वाचे बेटं आपल्याला पाहायला मिळतात. इम्पॉर्टन्स ऑफ इंडियन आयलॅ आयसलँड, भारतीय बेटांचं जर महत्त्व जर पाहिलं तर साधारणतः जागतिक भूराजनैतिक दृष्टिकोनातून बेटाचं महत्त्व खूप असतं. भारताच्या पूर्व आणि पश्चिम बाजूला जे दोन्ही साईडनं जे बेटं आहेत हे जागतिक दृष्टिकोनातून बेटं एक संरक्षणाचं काम करत असतात. विशेषतः जी मलाक्काची जी सामुद्रधुनी आहे तिथून जे व्यापार चालतो तर त्या व्यापारावर नजर ठेवण्यासाठी सुद्धा अंदमान निकोबार बेटांचे बेटामधील काही बेट अतिशय महत्त्वाचे काम करत आहेत. यासोबतच एखाद्या ठिकाणी एखाद्या सभोवताली जेव्हा सागरामध्ये बेट असतात तेव्हा इंडियन आर्मी, इंडियन नेव्ही जी आहे त्या नेव्हीला त्याचा निश्चितच मोठ्या प्रमाणात बेनिफिट होत असतो. यासोबतच जे जे बे ऑफ बंगालचा जे संपूर्ण अंद बे ऑफ बंगाल आहे आणि त्या बे ऑफ बंगाल आणि त्याच्यामध्ये हे अंदमान निकोबार बीट्स द्वीप समूह आहेत, तर त्याचा उपयोग आपल्याला चायनाकडून येणारे जे मोठमोठे जहाज आहेत किंवा चायनाच्या ॲक्टिव्हिटी समुद्रामध्ये काय होत आहेत याच्या संदर्भात देखील आपल्याला या बेटाचा खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व आहे. इंडो पॅसिफिक रिजनमध्ये हे काही आईसलँड आहे त्या आईसलँडचा वापर आपल्याला सामरिक दृष्टिकोनातून होत आहे. ही एक अतिशय महत्त्वाची बाब आहे. एकोणीसशे एकोणचाळीस ते पंचेचाळीस हे दुसरं महायुद्ध झालं तेव्हा जगामधले जे ज्या देशाचं आधिपत्य हे सागरी आईसलँडवर होतं है ना, बेटावर होतं. खऱ्या अर्थानं ते बेटं खूप मोठ्या प्रमाणात सामरिकतेच्या दृष्टिकोनातून, युद्धनीतीच्या दृष्टिकोनातून अग्रेसर ठरलेले आहेत आणि म्हणून अनेक जॉग्राफरनं बेटांचं व्हॅल्यू सांगितलेलं आहे. अंदमान निकोबार बेट आणि लक्षद्वीप समूह बेटांचा जर आपण विचार टुरिझमच्या बाबतीत जर केला तर आपल्याला कुठे स्वित्झर्लंड किंवा इतर कुठल्या युरोपियन देशाकडे जायची गरज नाही आहे. मी तुम्हाला एक जबाबदारीनं भूगोलाचा एक प्राध्यापक म्हणून सांगतो की आपल्या भारताची जी प्राकृतिक रचनामध्ये जी विविधता आहे ती जगात जे काही प्राकृतिक रचना आहे ती प्राकृतिक रचना आपल्या देशामध्ये आहे. फक्त आम्ही त्या परिसराला टुरिझम डेव्हलपमेंट करण्याची जबाबदारी आमच्या गव्हर्नमेंटची आहे आणि आपण ॲज अ टुरिस्ट म्हणून तिथे गेलं पाहिजे. आज लक्षद्वीप द्वीप समूहामध्ये मोठ्या प्रमाणात टुरिझम डेव्हलप झालेला आहे है ना, समुद्राच्या आत जाऊन तिथे देखील टुरिझम मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि अंदमान निकोबार बेटाचा जर आपण विचार जर केला तर आपल्याला माहीत आहे की अनेक टुरिस्ट खास अंदमान निकोबार बेटांची सैर करत असतात, बोटिंगचा आनंद घेत असतात है ना. तिसरं महत्त्वाचं की फिशरीज अँड ॲग्रिकल्चर व्यवसायाला संधी आहे. या समुद्राच्या सभोवताली आणि समुद्रा या बेटावर खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडणं, मग ते लक्षद्वीप समूह असेल किंवा अंदमान निकोबार बेट समूह असतील, इथं एकतर पावसाचं प्रमाणही जास्त आहे आणि सभोवताली काय आहे, सागर आहे. म्हणजे गोड्या आणि खाऱ्या पाण्याची पाण्यामध्ये केलेली मासेमारी आणि त्या ठिकाणची असलेल्या क्लायमेटनुसार केलेली ॲग्रिकल्चर यामुळे देखील आपल्याला तिथं ॲग्रिकल्चर पॅटर्न कशा पद्धतीनं चालतो हे देखील ॲग्रिकल्चर ॲग्रो टुरिझम देखील होऊ शकतं है ना. आणि म्हणून अंदमान निकोबार ही ई ई झेड है ना, एक्सक्लुसिव्ह इकॉनॉमिक झोन मोठ्या प्रमाणात होऊ पाहत आहे. याबाबत या बाबतीतच इन्व्हायरमेंटल इम्पॉर्टन्स देखील आहे. इकोसिस्टीम या ठिकाणची आज देखील कॉन्स्टंट आहे. बायोडायव्हर्सिटीचे हॉटस्पॉट, जसं माधव गाडगीळनी सांगितलं होतं की वेस्टर्न घाट हा इको बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट आहे, हिमालयन रिजन हे बायोडायव्हर्सिटीचं हॉटस्पॉट आहे. तसं आज आमचे दोन्ही भारतीय जे लक्षद्वीप समूह आणि अंदमान द्वीप समूह, अंदमान निकोबार द्वीप समूह जे आहेत, हे सगळे जे बेटं आहेत ही बेटं बायोडायव्हर्सिटीच्या संदर्भात हॉटस्पॉट ठरलेले आहेत. आणि इन्व्हायरमेंटसोबत ते कन्सर्न आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे प्रवाळ बेटं कसं तयार झालेलं आहे, तिथं कीटक कशा पद्धतीनं तयार झाले, का झाले, याचा अभ्यास आणि टुरिझम ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी आहेत. गरज आहे ती आम्हाला प्लॅनिंग करण्याची. आज आम्ही ज्या पद्धतीनं टुरिझम डेव्हलपमेंटच्या संदर्भात, इको एन्व्हायरमेंटल कन्झर्वेशनच्या संदर्भात जे पावलं उचलणं गरजेचं आहे ते मात्र आम्ही उचललेले दिसत नाही. आम्हाला आमची ज जनसंख्या, लोकसंख्या लोकसंख्या आमच्या देशाची खूप मोठ्या प्रमाणात वाढती आहे आणि त्यावेळेस मायग्रेशन आपणाला येणाऱ्या कालखंडामध्ये या बेटाच्या भागात जाऊन तिथं ह्युमन हॅबिटॅट देखील करण्या करण्याचा प्रसंग येऊ शकतो. कारण एखाद्या मूळ भूखंडावर जर रिसोर्सवर जर काय प्रेशर जर पडलं तर मग अशा वेळेस आपल्याला पर्यायी व्यवस्था आपल्याला मानवी अधिवासाची आपल्याला असली पाहिजे आणि हा एक महत्त्वाचा जीवन जगण्याचा आधार अंदमान निकोबार बेट समूह आणि लक्षद्वीप बेट समूह होऊ शकतात. यासोबतच मी तुम्हाला सांगितलं की ॲज अ जॉग्राफर म्हणून सामरिक दृष्टिकोनातून बेटांचं अतिशय महत्त्व असतं. मला इथं तुम्हाला सांगायचं आहे की दुसऱ्या महायुद्धामध्येच I think की पहिल्यांदा जपाननं हवाई द्वीप समूहावर पहिल्यांदा अतिक्रमण आक्रमण केलं. तसं उद्या युद्ध झाल्याच्या नंतर लक्षद्वीप समूह आणि अंदमान निकोबारच्या समूहामध्ये जे काही आपली आर्मी फोर्स आहे, जे काही तिथे त्यांचे इक्विपमेंट आहेत, त्यांच्यासोबत पहिल्यांदा युद्ध होईल. आणि त्या कारणामुळं सामरिकतेच्या दृष्टिकोनातून इवन हिंदी महासागरावरची जी हालचाल आहे त्या हालचालीवर लक्ष देण्यासाठी आहे का नाही आहे का नाही अरबी समुद्रावर संपूर्ण लक्ष देण्यासाठी, बंगालच्या उपसागरावर लक्ष देण्यासाठी आणि पुढं प्रशांत महासागराकडे जो व्यापाऱ्याच्या दृष्टिकोनातून हे मलेशिया, इंडोनेशिया, फिलिपाईन्स वगैरे या देशावरचं सुद्धा व्यापारी व्यापारीची जो ट्रेंड आहे किंवा किंवा चायना आणि अमेरिका कशा पद्धतीनं पॅसिफिक महासागरामध्ये ॲक्टिव्हिटीज करतो आहे, आर्मीच्या कशा पद्धतीनं ॲक्टिव्हिटी घेतो आहे, किंवा एखादं व्यापार सागरी भागामध्ये एखादं रिसोर्सेस जर सापडले तर त्याचं संशोधन केंद्र हे अशा बेटामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण होऊ शकतं. आणि म्हणून सर्वांग अर्थानं सागरी बेटांचं महत्त्व असतं. निश्चितच भारतीय बेटाच्या संदर्भात आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल याची मला खात्री आहे. नमस्कार.